अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. लवकरच तो दिवस येत आहे ज्या दिवसाची आपण सर्व स्वामी भक्त आतुरतेने वाट बघत आहोत. 26 तारीख स्वामी समर्थ पुण्यतिथी. बघा, या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वजण 20 तारखेपासून गुरुचरित्र पारायण करणार आहोत. तर 20 तारखेला म्हणजे येत्या काही 4-5 दिवसातच आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करायची आहे. आता सगळेजण आपण गुरुचरित्र पारायणाची तयारी करणार आहोत. आता गुरुचरित्र पारायणाची तयारी करणं म्हणजे नेमकं काय आणि आता हे गुरुचरित्र पारायण कसे करावे? सोपे नियम आहे, साधी पद्धत आहे. म्हणजे नियम कडक आहेत पण एवढे कडक नाहीत. मी अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला नियम अजिबात कडक वाटणार नाही. बरेच जण म्हणतात खूप कडक नियम असतात, खूप कडक नियम असतात. नियमांना कडक बनवणं किंवा सोपे बनवणं हे आपल्याच हातात असतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नियम कडक वाटणारच नाही. त्यासोबतच या गुरुचरित्र पारायणासाठी आपण काय खावे, काय खाऊ नये हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे सुद्धा बघणार आहोत. संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये आहे. सगळे एकानंतर एक व्हिडिओ बघण्यापेक्षा एकाच व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर सर्वप्रथम बघा, गुरुचरित्र पारायण हे आपण का करत असतो? तर बघा, गुरुचरित्र पारायणामध्ये आपल्याला जे अध्याय आहे ते अध्याय वाचन करताना ग्रंथामध्ये श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कारिक असे वर्णन केलेले आहे. आता श्री गुरुचरित्र पारायण वाचल्यामुळे आपल्यावरची संकटं दूर होत असतात, त्यासोबतच आरोग्याच्या तक्रारीसुद्धा दूर होतात, पितृदोष असेल तो देखील दूर होतो आणि इतर अडचणी ज्या असतात ना त्या अडचणींवर सुद्धा आपल्याला मार्ग सापडत असतो. म्हणून आपण गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करत असतो. आता सर्वप्रथम गुरुचरित्र पारायण करण्याआधी आपलं घर हे स्वच्छ असावं. म्हणजेच काय, बघा, बरेच जण गुरुचरित्र पारायणाला बसण्याआधी जे काही आपल्या घरातले अंथरूण असतात ते धुवून घेत असतात. त्यासोबतच घरामध्ये सगळी स्वच्छता करत असतात, आवरासावर करत असतात. कारण गुरुचरित्र हा एवढा अलौकिक ग्रंथ आहे. साक्षात 7 दिवस आपल्या घरामध्ये दत्त महाराजांचा वास असतो. दत्त महाराज आपल्या घरामध्ये साक्षात वास करत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये दत्त महाराज हे बसणार आहेत, वास करणार आहेत, 7 दिवस ते आपल्यासोबत राहणार आहेत. तर त्यासाठी आपलं घर हे स्वच्छ असावं. म्हणून अगोदरच आपण आपल्या घराची स्वच्छता करायची असते. मग तुम्ही या येत्या 1-2 दिवसामध्ये आपलं घर हे पूर्णपणे आवरून घ्यावं, म्हणजे स्वच्छ करावं. घरातले जाळे जळमटे काढून घ्या. घरामध्ये जे काही घाण असेल कोपऱ्या कापऱ्यांमध्ये ती आवरून घ्या, स्वच्छ करून घ्या. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जशी तयारी करायची तशी तयारी तुम्ही करायची आहे. ज्या ठिकाणी तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. गुरुचरित्र पारायण करताना ते कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याआधी गुरुचरित्र पारायण करण्याआधी जे काही घराची स्वच्छता करायची असते ती अगोदर करून घ्यायची. त्यानंतर बघा, तुम्ही आता गुरुचरित्र पारायण कसे करावे, तर करण्याआधी एक दिवस आधी म्हणजे आदल्या दिवशी, आता समजा उद्या आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करणार आहोत, तर एक दिवस आधी आपल्याला बघा या ठिकाणी 4 कुत्रे आणि एक गाय यांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता नैवेद्य अर्पण करायचं म्हणजे यांना आपण साधी गव्हाची चपाती जरी खाऊ घातली तरी चालणार आहे. जे काही आपण बनवले आपल्या घरामध्ये त्यांना नैवेद्य म्हणून द्यायचं आहे. 4 कुत्रे म्हणजे 4 वेद आणि एक गाय म्हणजे दत्तात्रेयांची कामधेनू असल्यामुळे हा नियम आपल्याला पाळायचाच आहे. हे ग्रंथात सुद्धा सांगितलेलं आहे. बघा, ज्यांना काहीच माहिती नाही ना त्यांनी ग्रंथाच्या पहिल्या पानावर बघा माहिती दिलेली आहे की नेमकं गुरुचरित्र पारायण कसं करायचं. व्हिडिओमध्ये तर संपूर्ण माहिती सांगणारच आहे, तरीसुद्धा काही गोष्टी तुम्हाला अडखळत असतील तर गुरुचरित्र हा ग्रंथ जर तुमच्याकडे असेल तर त्याच्या पहिल्या दुसऱ्या पानावर माहिती दिलेली आहे, ते तुम्ही नक्की बघा. त्यानंतर पारायण करायचे आपल्याला, पहिल्यांदा तुम्ही करताय, आता जे नेहमी करतात त्यांना तर सगळंच माहिती असेल, परंतु जे पहिल्यांदा करणार आहेत त्यांना साहित्य काय लागतं बघा. या ठिकाणी पारायणाला बसण्याआधी फुलं आपल्याजवळ असले पाहिजे, एक हार आपल्याजवळ असला पाहिजे, तुळशीपत्र, सुगंधित अशी उदबत्ती किंवा धूप, कलश मांडायचा आपल्याला, त्यासाठी विड्याची पानं, नैवेद्य ठेवण्यासाठी काही एखादी मिठाई किंवा मग खडीसाखर, अष्टगंध, चंदन, आपल्या घरामध्ये जे अत्तर असतं, रांगोळी आणि आसन लागणार आहे बसण्यासाठी. त्यासोबतच एक चौरंग, चौरंगावर अंथरण्यासाठी तुम्हाला पिवळे किंवा भगवे असे वस्त्र पाहिजे म्हणजेच कापड, आणि चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रेयांची आसनाभोवती रांगोळी काढण्यासाठी ती रांगोळी. चौरंगाला आपण जर आंब्याचे तोरण वगैरे बांधले तर अतिशय उत्तम, प्रमुख दरवाजामध्ये तोरण बांधले तर खूपच छान. आणि चौरंगाजवळ डाव्या बाजूला समई लावायची आहे आपल्याला. आता समई नसेल तर दिवा असेल तुमच्याकडे तरी चालणार आहे. या ठिकाणी बघा साधी सोपी मांडणी मी तुम्हाला सांगणार आहे. एवढं सगळं साहित्य आहे, याच्यामध्ये एखादं साहित्य नसलं तर काहीही हरकत नाही. तुमच्याकडे आंब्याचे पानं नसले तरीसुद्धा काहीही हरकत नाही. आता बघा, पारायणाला बसण्यापूर्वी गावामध्ये दत्त मंदिरात किंवा मग जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला तिथे नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. आणि आपण पारायण करत आहोत तर त्या पारायणाला उपस्थित राहण्यासाठी देवाला प्रार्थना करायची आहे, म्हणजे स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये वडील मंडळी असतील तर त्यांना नमस्कार करायचा आहे आणि मग आपण आपल्या पारायणाला बसायचं आहे. आता ज्यावेळेस आपण पारायणाला बसणार त्या ठिकाणी मांडणी कशी करायची याचा नक्कीच मी सेपरेट व्हिडिओ टाकेल. त्याआधी सोप्या भाषेत सांगते की तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा, चौरंगावर पिवळे किंवा भगवे वस्त्र टाकायचे आणि त्यानंतर त्यावर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तो ठेवून घ्या, नसेल स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ते ठेवून घ्या. आणि हे दोन्ही पण नसतील पण तुम्हाला तरीसुद्धा पारायण करायचं तर मग तिथे तांदूळ ठेवून घ्यायचे थोडेसे आणि त्या तांदळावर सुपारी ठेवायची आणि दत्त महाराजांना तिथे आगमन करण्यासाठी प्रार्थना करायची. म्हणजे त्या सुपारीमध्ये आपल्याला साक्षात दत्त महाराज वास करतायत असं आपल्याला जाणवतं. म्हणजे आपल्याला ती प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरातील जी काही वडील मंडळी आहेत त्यांना नमस्कार करायचा आणि मग आपण पारायणाला बसायचे. आता बघा, पारायण करण्यासाठी नेमकी कशी तयारी करायची हे तुम्हाला समजलं. आता पारायण ज्या वेळेस आपण म्हणजे सुरू करतो किंवा वाचन आपण वाचनाला सुरुवात करतो त्यावेळेस जोपर्यंत आपलं वाचन सुरू असतं तोपर्यंत दिवा किंवा समई ही लागलेलीच असावी आणि अगरबत्ती ही पेटती असावी किंवा धूप लावले तर धूप पेटतं असावं. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, प्रथम सुरुवात कशी करायची आहे तर बघा, गणपती अथर्व शीर्ष आपल्याला वाचायचं असतं. त्यानंतर एकमाळ हे गायत्री मंत्र जप करायचा असतो. त्यानंतर एकमाळ श्री स्वामी समर्थ यांच्या नावाचा म्हणजे हा जो मंत्र आहे हा एक माळ जप करायचा असतो. आणि त्यानंतर आपल्याला दत्तमंत्र म्हणायचा आहे. आता हा दत्तमंत्र आला तर ठीक, नाही तर श्री स्वामी समर्थ मंत्र आपण म्हटलेला असतो, काही हरकत नाही. आणि यानंतर आपल्याला श्री गुरुचरित्र पठणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे पारायणाला वाचनापूर्वी सुरुवात करण्याआधी ह्या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. ह्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहे याचं पालन करायचं आहे. आता बघा, पारायणाला सुरुवात कशी करायची हे तुम्हाला समजलं. आता जे काही पारायण आपण करतोय हे पारायण करण्यासाठी जे काही नियम आहेत ते तुम्हाला सांगते मी. दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ असते ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला पारायण वाचन करायचं नाहीये. शक्यतो बघा काय करायचं असतं, लवकर पहाटे उठून आंघोळ करून मग पारायणाला सुरुवात केली तर ती जी वेळ असते ना खूप फ्रेश असते. म्हणजे तुम्ही पहाटे 3:30-4ला उठले, आंघोळ केली आणि त्यानंतर आपल्या पारायणाला सुरुवात केली तर सकाळी 2-2.5 तासामध्ये तुमचे हे जे काही अध्याय असतात हे पठण होऊन जातात. म्हणजे ते कोणत्या दिवशी किती हे मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे, पण त्याआधी हा नियम जो आहे तो लक्षात ठेवा की पहाटे उठून जर आपण पारायणाला बसलो तर कुणाचाही डिस्टर्बच होत नाही, त्यावेळेस खूप शांतता असते. आणि त्यासोबतच दत्त महाराज साक्षात आपल्या घरात आहेत याचा पण आपल्याला वास जो घरामध्ये वास आहे त्यांचा ते सुद्धा आपल्याला जाणवतं आणि कुठलेही आवाज नसतात, त्यामुळे डिस्टर्ब होत नाही आणि लवकर वाचन होऊन जातं. त्यानंतर बघा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला दुसऱ्यांच्या घरचे अन्न घ्यायचे नाही आहे, ज्याला आपण परान्न म्हणतो ते दुसऱ्यांच्या घरचे आपल्याला घ्यायचे नाही आहे. आणि आपली आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हाताचे अन्न आपल्याला खायला काहीही हरकत नाही. म्हणजेच जर आपल्याला अशी वेळ आली की आपल्याला आईच्या हातचं खावं लागतंय किंवा म्हणजे बाहेर जाऊन खावं लागतंय, तर पण आपल्या आईने बनवले तर काहीच हरकत नाही, बहिणीने बनवले तरी काही हरकत नाही आणि पत्नीने बनवले तरी काहीही हरकत नाही. एवढंच आहे की बहीण लग्न करून दुसऱ्या घरी गेलेली आहे आणि त्यांच्या घरी जाऊन तुम्ही खात असाल तर ते आपल्याला चालणार नाही, परंतु आपल्या घरी आलेली आहे आणि मग तिने बनवले तर काहीच हरकत नाही खायला.
उपवास करायची काहीही गरज नसते. दोन्ही वेळेला म्हणजे सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ आपल्याला करायचं आहे. आता एक धान्य फराळ म्हणजे काय बघा, पहिल्या दिवशी पारायणाला बसल्यावर पहिल्या दिवशी जे धान्य तुम्ही खाणार, म्हणजे तुम्ही जर गव्हाची चपाती खाल्ली तर गहूच तुम्हाला 7 दिवस खायचा आहे, म्हणजे त्याची चपातीच तुम्हाला खायची आहे. जर तुम्ही ज्वारीची भाकरी खाल्ली तर 7ही दिवस ज्वारीचीच भाकरी सकाळ संध्याकाळ खायची आहे. बाजरीची खाल्ली तर बाजरीचीच खायची आहे सकाळ संध्याकाळ, म्हणजे एकच धान्य तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर काही समस्या असली तर बाहेर खावं लागलंय आपल्याला तर ते आपल्याला स्वतःच्या खर्चाने खायचं आहे. बाहेर खाण्यास काहीच हरकत नाही, परंतु अतितटीची वेळ आली तरच बाहेर खा, नाहीतर घरीच खा. आणि एवढं असतं की आपल्याला पचायला जड असल्यामुळे ते जड अन्न आपल्याला खायचं नाही आहे, जास्त तिखट पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत. कांदा लसूण यांचा आहारात समावेश करू नये. कांदा लसूण हे तामसिक पदार्थ आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते खायचे नाही आहे. आणि जो काही आपण म्हणजे ग्रंथाला नैवेद्य ठेवलेला आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे किंवा मग स्वतः घ्यायचा आहे आणि मगच आपण भोजन करायचे. आता श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला नित्यसेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाहीये. म्हणजेच काय, जी काही नित्यसेवा आपण करतो ना ती सेवा आपली कंटिन्यू चालू ठेवायची. आणि जोपर्यंत आपण पारायण करतोय तोपर्यंत आपल्याला जमिनीवर झोपायची आहे, पलंगावर झोपू नये. जमिनीवर म्हणजे एखादी चादर किंवा चटई टाकून जिथे आपण पारायणाची स्थापना केलेली आहे, म्हणजे काय तिथे आपण ग्रंथ जिथे ठेवला आहे त्याच्या समोरच तुम्ही झोपलं चटई टाकून तरी काही हरकत नाही. त्यानंतर बघा, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी करू नये, त्यासोबतच स्वतःच्या हाताने दाढी करायची असते अगोदरच. त्या काळामध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल ही वापरायची असते. आणि गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये कडक ब्रह्मचर्य पाळायचे आहे. नियम अगदी सोपे आहे, अवघड नाही, कठीण नाही, फक्त ऐकण्यात आणि तसं करण्यात फरक आहे. तर बघा, कडक ब्रह्मचर्य फक्त 7 दिवस तुम्हाला पाळायचं आहे. त्यानंतर जी काही आपल्याला समजा गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये जर मासिक पाळी अचानक आली तर दुसऱ्यांकडून पारायण करून घ्यायचंय. तसेच सूतक असलं किंवा अचानक घरी काही अडचण आली, ज्यांच्या घरी सूतक आहे त्यांच्या घरी सुद्धा तुम्हाला जायचं नाहीये. जर तुम्ही पारायणाला बसले तर तुम्हाला सूतक ज्यांना आहे त्यांच्या घरी जायचं नाही, अंत्यविधीला सुद्धा तुम्ही जायचं नाहीये. स्वतःच्या कुटुंबामध्ये जर सूतक आलं तर अशा वेळेला श्री गुरुचरित्र पारायण हा दुसऱ्यांकडून पूर्ण करायचा आहे, पण अर्धवट त्याला सोडायचं नाहीये. वेळोवेळी घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे. कारण की बघा, मनुष्य आहे, काही ना काही दिवसभरात आपल्या हातून चुका या होतच असतात. त्या चुकांची माफी मागण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा मग ते श्रवण केलं तरीही चालणार आहे. मग रात्री झोपण्याच्या ऐवजी तुम्ही झोपण्याच्या आधी यूट्यूबला लावून ते व्यवस्थित ऐकायचं आहे किंवा पठण करायचं आणि मगच झोपायचं. लावून दिलं आणि वेगळं काम करत बसलं असं नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये परिपूर्ण तुमचं लक्ष असलं पाहिजे. आता बघा काय खावं म्हणजे एक धान्य खावं हे मी तुम्हाला सांगितलं. त्यासोबतच भाजीचा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही बघा जे ढेकर येणारे पदार्थ आहे जसं शेपूची भाजी वगैरे हे तुम्हाला खायचं नाही आहे, कारण की गुरुचरित्र पारायण करताना वाचन करताना ढेकर नाही आलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. अचानक आलं तर त्याला आपण थांबवू शकत नाही, परंतु ते येऊ नये याची काळजी घेण्यासाठी हे पदार्थ खाल्ले जात नाही. भाज्या कोणत्या खाव्यात तर बघा तुम्ही मेथीची भाजी वगैरे खाऊ शकतात. त्यानंतर काही भाज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकतात. आणि काय खाऊ नये तर बघा घरामध्ये मांस मच्छी ही शिजवायचीच नाही आहे, ती तुम्हाला खायची नाही आहे. अंडी वगैरे खायची नाही आहेत, तर कांदा लसूण तुम्हाला खायचा नाही आहे. बरेचसे असे पदार्थ आहेत जे या कालावधीमध्ये तुम्हाला खाऊ नये. तुम्ही एक धान्य खाल्ले तर त्याच्यानंतर दुसरं धान्य तुम्हाला खायचं नाही आहे. फक्त 7 दिवस तुम्हाला पाळायचं आहे. बाहेरचे पदार्थसुद्धा तुम्हाला खायचे नाही आहे. खूप अटीतटीची वेळ आली तर स्वखर्चाने तुम्ही ते पदार्थ खा, परंतु ज्या अटीतटीची वेळ आली तरच हा नियम तुमच्यासाठी लागू होतो, नाही तर मग तो नियम पाळायचा आहे तुम्हाला की तुम्ही बाहेरचं खायचं नाही आहे. आता बघा कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे हे मी तुम्हाला सांगते. अध्याय वाचताना पहिल्या दिवशी आपल्याला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी आपल्याला 36 ते 38 आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत. सातव्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी आपल्याला 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत. अशा पद्धतीने हे आपल्याला अध्याय वाचायचे आहेत. आणि बघा आपण असं आपल्याला जेव्हा इच्छा असते त्यावेळेस आपण पारायणाला बसलो तर 7 दिवस पारायण पूर्ण करून 8व्या दिवशी त्याची सांगता करत असतो. परंतु हा गुरुचरित्र सप्ताह आहे तर याला आपल्याला 7व्याच दिवशी सांगता करायची आहे. हे कशी करायची याचा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आणि याच्या आधी पण मी केलेला आहे आपल्या चॅनलवर, जर तुम्ही सर्च केलं तर नक्की तुम्हाला मिळेल. आता सर्वसाधारणपणे बघा श्री गुरुचरित्र जो ग्रंथ आहे ते बरेच जण या ग्रंथाचं पारायण करत असतात आणि त्यांच्या मनामध्ये भीती असते की खूप कडक नियम आहे, कडक नियम आहे. कडक नियम काहीच नाही, सोपे नियम आहे. सकाळी पहाटे उठून वाचन करायचं, वाचनाच्या कालावधीमध्ये आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं खायचं नाही, आपल्याच घरचं खायचं आहे.
आणि जसं इतर वेळेस आपण सारखंच काही ना काही खात असतो, इथे काय करायचं आपल्याला सकाळी जेवण करायचं आणि संध्याकाळी जेवण करायचं आहे. चहा पिऊ शकतो का असा प्रश्न असतो, तो हो, तुम्ही चहा वगैरे घेऊ शकता, तुम्ही कॉफी पण घेऊ शकता, दूधही घेऊ शकता, काहीही हरकत नाही. आणि बघा तुम्ही बऱ्याच जणांना प्रश्न असतो मग नाही का सकाळी बऱ्याच जणांना चहासोबत काही ना काही खायची सवय असते, कारण सकाळी उठल्यावर बऱ्याच जणांना भूक लागत असते. मग चहासोबत बिस्किट खावं का, खारी खावं का, मैद्याचे पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत. तर मग 7 दिवस या गोष्टींचं पालन करण्यासाठी थोडी मेहनत घ्या. म्हणजे जे काही करताय ना ते मनोभावे करा, श्रद्धेने करा. 7 दिवस काही गोष्टी नाही खाल्ल्या तर काहीच हरकत नाही. आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की आपण बाहेर गेलं तर भूक लागली तर मग समोसा खाऊ शकतो का, वडापाव खाऊ शकतो का, ते देखील आपल्याला चालणार नाही. बाहेरचे पदार्थ तुम्हाला खायचेच नाही आहे. 7 दिवस घरातलं खा, भाज्या खाऊ शकता. इथे आपण मेथी, भेंडी नाही का, बऱ्याचशा अशा भाज्या आहेत. तुम्ही जर यूट्यूबवर बघितलं तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी तुम्हाला भाज्या कोणकोणत्या खायच्या हेही देखील सांगितलं जाईल. त्याच्यामुळे भाज्या पण तुम्ही अशा पद्धतीने, पालक आहे, मेथी आहे, भेंडी आहे, अशा अनेक भाज्या आहे ज्या खाऊ शकता. बघा गुरुचरित्र ग्रंथामध्ये भाज्या तुम्ही कोणत्या खायच्या ते सुद्धा दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघा, ते तुम्ही खाऊ शकता. तर काहीच हरकत नाही. 7 दिवस नियमांचे पालन करा. सोपे नियम आहे आणि एकदम साधीसुधी पद्धत आहे, काहीच अवघड नाही. ज्यावेळेस आपण पारायण करतो ना, पारायण संपल्यावर आपल्याला जाणवतं की काहीच अवघड नव्हतं, पण माझ्याकडून पारायण झालेलं आहे. पारायण प्रत्येकाने करावं. बघा तुमची जी काही इच्छा आहे घराची किंवा कोणत्या गोष्टीची, अशक्य गोष्ट जी म्हणतो ना ती सुद्धा शक्य होते. स्वप्नात बघतो पण ती साक्षात घडते या पारायणामुळे. तर गुरुचरित्र पारायण ज्यांना जमेल त्यांनी नक्की करा. आणि ज्यांना केंद्रात पारायण करणे शक्यच नाही, बघा केंद्रात जर पारायण केलं तर एवढे सगळे पारायण केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं, कारण ते एकत्रितपणे घडत असतं. मग ते 100 लोकं बसो, 200, 300, 500, किती लोकं पारायणाला बसतात तेवढे पारायण केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं जर आपण केंद्रात पारायण केलं तर. आणि जर केंद्रात पारायण करणे शक्य नाही, आपले लहान मुलं आहे किंवा काही अडचणी आहे किंवा घराच्या बाहेर जायला तुम्हाला जमत नाही आहे किंवा तुमच्याकडे वेळेचा अभाव आहे म्हणून तुम्ही पहाटे लवकर करून घेत असाल तर तुम्ही घरी पारायण करा. परंतु शक्य झालं तर नक्कीच केंद्रात करा, पण नाहीच जमत आहे तर घरी का असेना तुम्ही पारायण हे केलंच पाहिजे. आपल्या आयुष्यात गुरुचरित्र ग्रंथ जो आहे ना तो अलौकिक असल्यामुळे तो आपल्याला नको ती गोष्ट मिळवून देत असतो, म्हणजे जी शक्य नाही ना ती सुद्धा मिळवून देत असतो. आपले सगळे स्वप्न, सगळी इच्छा पूर्ण होत असते. त्यासोबतच आपल्या घरामध्ये एक शांतता लाभते, समृद्धी लाभते, आपल्या मनाला सुद्धा एक शांती वेगळी मिळते आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यामुळे आपण गुरुचरित्र पारायण हे करायलाच हवे आणि ज्यांनी नाही केलं त्यांनी करून बघा, अनुभव घेऊन बघा. दरवर्षी तुम्ही स्वतःहून पारायण कराल इतका याचा अनुभव आहे आणि इतकी याची प्रचिती आहे. तर नक्की तुम्ही ही प्रचिती घेऊन बघा. व्हिडिओ थोडा मोठा झाला त्याबद्दल सॉरी, परंतु संपूर्ण माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये द्यायची होती, तरीसुद्धा काही गोष्टी सांगायच्या राहिल्या असतील तर कमेंटमध्ये नक्कीच विचारा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.